आणि now you can see. विद्या, इकडनं चल दादा. तराळ ते आपलं हे आपलं नेहमीच आहे ना? हे नेहमीचं दुकान आहे ना आपलं? आडनाव काय? गोमासे. हा, हे आमच्या देवळीचं फेमस खरमुरे. एवढी दुकाने आमच्या गावात सुरू झाली, पण याची याला नंबर वन यांचं ठिकाण अजून तसंच आहे. यांचं प्लेस टेस्टी लागतं छान. इथे पण आलेलं आहे दुकान यांचं, गोमास यांचं. यांचा वडापाव कुठे आहे? हा, यांचं दुसरं दुकान इकडे आहे, न्यू बॉम्बे वडापाव सेंटर. तर अ, सगळ्या जगातला वडापाव आणि इथल्या वडापावमध्ये हजारो डिफरन्स आहेत. हे खूपच अमेझिंग असतो आणि असा क्लास बनवून क्लास बनवतात वडापाव हे. इथे दाबेली मिळते, डोसा मिळतो, सगळं मिळतं. हे गोमासे दादाचं प्लेस आहे. हे त्याचे ओनर आहेत ना. तुमचं एज्युकेशन काय झालंय? एज्युकेशन काय झालंय? एम ए हिस्ट्री आहेत दादा. आणि त्यांनी त्यांचं एक प्रकारे हा एक ऑन्टरप्रिन्युअरशिप आहे, कारण त्यांनी आधी सुरुवातीला तो एक गाडा सुरू केला होता आणि आता त्यांची हे पूर्ण त्यांचं स्वतःचं गावामध्ये पण दुकान आहे आणि आता पूर्ण त्यांचं एम्पायर उभं केलेलं आहे त्यांनी. And now he is earning in lakhs and lakhs rupees. आणि किती लोकांना तुम्ही एम्प्लॉयमेंट दिलेलं आहे? आठ लोक त्यांच्या दुकानावर त्यांनी रोजगार म्हणून ठेवलेला आहे. चलो विद्या, तिकडे आहे, चल चिवडा आहे, खाऊ ना आपण वडापाव खाऊ. <clears throat> हे बघ. आणि जो मी म्हणत होते की कच्चा चिवडा, तर हे असं एवढं मोठं लागलं जातं कच्चा चिवड्याचं. आमच्याकडे कळंबला जत्रा असते, तिथे मांडे असतात. तर कळंबच्या जत्रेचे मांडे पण ट्राय केले पाहिजे. आमच्या जत्रेमध्ये मांडे नाही आहे. आमच्या जत्रेची स्पेशालिटी आहे कच्चा चिवडा. हा असा बनला जातो कच्चा चिवडा. हा किती रुपये प्लेट असतो? तीस रुपये प्लेट. आणि हा प्लेट पण मिळतो ना? नाही, हे लोक मागे खात आहेत. कच्चा चिवडा आणि खरमुरे हे आमच्या यात्रेची सगळ्यात खासियत आहे.
ओळखलं का?
नाही.
विद्याची मैत्रीण म्हणा. आम्ही हिच्याकडे लक्ष आहे. आता बाबासोबत आलो तर विद्या म्हणे
असे विद्याची नाही, नागपूरमध्ये आहे. असे अचानक लोक भेटतात, असे अचानक लोक भेटतात आणि मग एकमेकांना मारतात.
मी अंदर आलो, तू बाहेर निघाली.
यात्रा या अशाच जागेचं नाव आहे जिथे मेले में बिछड़े हुए लोग मिल जाते हैं.
आता तुझ्या घरून रस्ता आलो इथून. मला काय वाटलं तू आलीच नाही. बाबा नाही सांगितलं तुला आता? सांगून
अरे यार.
बाबा, मी आताच बसलो बाबा.
हाय, तुझं नाव काय?
माझ प्रांजली.
कुठे राहतेस तू?
मी नागपूर.
आणि तुला यात्रेत येऊन कसं वाटतं?
खूप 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 चांगलं.
मी पण नागपूरला राहते. तू दरवर्षी यात्रेला येते? थोडी दूर आहे.
अं, नाही, दरवर्षी तर नाही आहे, पण मला चांगलं वाटतं यात.
देवळीच्या यात्रेमध्ये काय खास वाटतं तुला यात्रेत?
यात्रेत झुले आणि खाणं.
खाण्याचं, खाण्यामध्ये काय आवडतं?
डोसा.
डोसा. तो तू तिथे डोसा खाणार आहे आता?
अं, नाही, सगळ्यात पहिले पाणीपुरी.
पाणीपुरी, ओके. आणि ही कोण आहे?
मी ही यो आहे.
ही ही यो आहे.
हा.
यो कुठून आली आहेस ही?
आ?
तू कुठली आहे? ही कुठून आली आहे?
नागपूर.
तू पण नागपूरची? मी पण नागपूरची आहे. हाय, से हाय.
हा आहे.
ये.
देतो तू लॉगिन करत आहे.
हे सगळे विद्याचे बिछडे हुए लोक आहे जे अचानक यात्रेत सापडलेले आहेत, पण ते मला ओळखत होते. <laughs> चल bye, will catch up later again. खरमुरे हे लोक लाजत आहे, त्याच्यामुळे वापस चाललेले आहेत. हे बघा, हा दुसरा मोठा पेंडल. मी म्हटलं आमच्याकडे विदर्भामध्ये खाणं आणि तेही क्लास तयार करून खाणं असं कसंही जमत नाही आमच्याकडे. आम्ही असा माहोल बनवून खातो. सगळे लोक एकत्र येऊन कच्चा चिवडा, हे इथे कच्चा चिवडा बनवणं सुरू आहे इथे आता. यांनी मुरमुरे, पोहे, हे आमच्या विदर्भाची खासियत आहे. कच्चा चिवडा अख्खी बाहेर अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही मिळत नाही. ते तिखट बघा, कोल्हापूरवासियांनो तिखट बघा, तुम्हाला एवढं तिखट मिळणार नाही तुमच्याकडे. तुम्हाला झणझणीत काय असतं ते माहिती पडेल. तो तिथे कांदा आहे, पालीचा कांदा निघतो हिवाळ्यामध्ये, तो सगळा कापून ठेवला जातो. आणि हे काका आता, काका नाव काय तुमचं? पारिसे. पारिसे तुमचं तिकडे दुकान आहे ना गावामध्ये? आता यांचं गावात दुकान असतं, पण ह्यावेळी यात्रेमध्ये लोक येतात इकडून तिकडून, म्हणून लोक इथे येतात बनवण्यासाठी. <coughs> या चिवड्याचा सुगंध पण छान येतो, पण तुम्ही व्हिडिओमध्ये सुगंध घेऊ शकत नाही. आ हा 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 हळदीचा सुगंध येतोय.
बाकी दिवशी मग रवींद्र पारशी रवींद्र पारशी रवी पारशीच राहते बाकी दिवशी.
काय काय? अच्छा, तुम्ही बाजारातच राहता.
मी बाजारात होतो.
अच्छा, किती लोकांचं बनवताय तुम्ही?
चार पहिले बनवायचा.
किती प्लेट?
हा, कमीत कमी तीन चार चार दोन्ही आठ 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 दहा.
अच्छा, तीस रुपये प्लेट आहे तुमच्याकडे पण?
वीस रुपये.
वीस रुपये प्लेट. अच्छा, तिथे वीस, इथे तीस. कॉम्पिटेटिव्ह असल्यामुळे आता ही कोथिंबीर टाकली आहे त्यांनी.
सांबार.
सांबार, विदर्भामध्ये सांबार म्हणतात, आम्ही सांबार म्हणतो. इथे मुळा आहे, लिंबू आहे आणि इथे बाकीच्या गोष्टी, राजगिऱ्याचे लाडू आहेत. तुम्ही चिवडा खायसाठी आलाय? तुमच्यासाठी चिवडा बनतोय तो. किती किती प्लेट नेणार आहे? एक प्लेट एवढा मोठा. ओके, हे बघा इथे परत चिवडा बनवण्याची प्रोसेस तेव्हाच्या तेव्हा बनवला जातो, जसं जशी ऑन डिमांड. तुम्ही विश्वास करू शकणार नाही चिवड्याचं. हे अजून एक दुकान आहे, त्यानंतर चिवड्याचं तिकडे एक दुकान आहे. इथे सगळे चिवड्याचे दुकान असतात आणि सगळ्या दुकानांची खूप चांगली कमाई होते, कारण लोकांचा आवडीचं आहे. तिथे पुन्हा एक खरमुऱ्याचं दुकान आहे आणि इथे शेवचिवडा. हे ज्या मार्केटमध्ये खूप इझिली जास्त मिळतं ते आमच्याकडे फार कमी मिळतं. सो यानंतर आपण आता वडापाव खाणार आहोत आणि त्यानंतर आपण पाळण्यावर जाणार आहोत. काय झालं? माझ्या चॅनलचं नाव आहे Namrata Falke, N A M R A T A F A L K E.
YouTube युट्यूबला
टाक विद्या सर्च करून दे बरं, N A M R A T टाक यूट्यूब यूट्यूब
युट्यूबच ओपन केलं रे.
हा
हां, स्पेस फलके.
कंट्रोल कंट्रोल चालू आहे ना दहा
हा, हाच आहे ना?
नाही, ते वरचं. हां, सबस्क्राईब सबस्क्राईब कर. हां, आणि ते नोटिफिकेशन ऑन कर.
हा.
येस, उद्या बघा, उद्या येऊन जाईल. येस. सो आता हळूहळू यात्रेमध्ये गर्दी वाढतीये. हे चिल्ले पिल्ले सगळे यात्रा एन्जॉय करायसाठी येतात. नाव काय तुझं?
स्वरा लाकडे.
कुठे राहतेस?
तिकडेच.
तुला यात्रा आवडतं का? का बरं आवडते यात्रा?
मग इथे झुले गिले राहायचं, मजा येते.
मोठ्याने म्हण.
झुल्यावर बसले नाही, आ- आता पण नाही बस.
झुल्यावर बसून कधी ओकली आहे का तू?
नाही.
<laughs> मग खूप खायचं आणि मग झुल्यावर जायचं. तुला कोणता झुला आवडतो?
मला ब्रेक डान्स.
Break dance. ओ हो, तिथे येते तुला बघायसाठी. आता चालले तिकडे.
हो.
आईने पैसे दिले?
नाही, आता हे चिवडा घ्यायसाठी आले.
आधी चिवडा देण्याचं त्यांना, त्याच्यानंतर त्यांच्याकडून पैसे घेणार आणि मग झुल्यावर येणार. Nice, all the best. चला, आम्ही तुमच्या इकडे बस. वडापाव आहे ना? चलो, हो, तेवढेच खाऊ सध्या. So now you will have the first class. मी म्हटलं इथे आमच्या देवळीमध्ये जे सगळ्यात डॉमिनेटेड दुकान आहे, तर प- पैसा आणि जेव्हा उत्पन्न चांगलं मिळतं तेव्हा हे असं काहीतरी बनतं मस्त. बघा, एस्थेटिक्स बघा प्रत्येक याच्यात. खाली बसण्याच्या ऐवजी खुर्च्या, अं, फुलं, मंडप, you know. So that is why की तळागाळातल्या प्रत्येक माणसाने प्रगती केली पाहिजे, त्याचं दुकान चाललं पाहिजे, त्याच्याजवळ उत्पन्नाची साधनं आली पाहिजे आणि तो आनंदी राहिला पाहिजे. That is what is most important and that is why we celebrate the jatra. हे अशा पद्धतीने मिरची नाही आणली दादा?
मिरची त्याच्यामध्येच आहे ताई.
मिरची आहे, दाखव खरमुरे.
थांब, मी काढते काढते.
हा, असे खरमुरे आणि याच्यासोबत मिरची काढ बाहेर. आम्ही वडापावचं ऑर्डर दिलेलं आहे. आता वडापावपर्यंत आम्ही खरमुरा खाणार आहोत. हे असं बुडवायचं आहे आणि हे हा, हो हो हो, नक्की नक्की दादा.
ताई, सॉस लागलं तर अजून आम्हाला सांगा.
अमेझिंग.
येस. हा, दाब दाब दाब.
हम्म
हम्म हम्म वडापाव आले. मी म्हटलं बघा, आमच्याकडे वडापाव प्रॉपर कापून मिळतात. त्याच्या आतमध्ये शेव, कांदा, त्यासोबत दोन चटणी आणि असा वडापाव तुम्ही कुठेही कधी खाल्लेला नसणार, इतका भारी असतो. मी त्यातून कधी खाल्ला नाही ना? टेस्ट कर. Taste it baby, taste it.
हम्म
Now I eating this chilli.
हम्म It's amazing.
आणि अमेझिंग म्हणजे अमेझिंग आहे तो. तर आमच्याकडे फक्त वडा आणि पाव नसतो, त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात आणि विदर्भाचे लोक वडापाव सुद्धा माहोल बनवून खातात.
Yes, exactly. <laughs> Jai Vidarbha.
So our food is the best food. Yes, Jai Vidarbha. खाओ. तुम्ही बघू शकता, वडापावच्या सोबत आम्हाला कांदा, पालीचा कांदा वगैरे मिळालेला आहे. आमचा वडापाव आहे, हे आमचे खरमुरे आहे आणि सगळ्याची प्राइस एकूण मिळून पन्नास रुपयाच्या वर नाही आहे. हम्म.
बैरामच्या यात्रेमध्ये कुठे, कोणत्या गावचं, कुठे, कोणत्या यात्रेमध्ये? भैरम. ते कुठे आलं ते?
परत वाढव.
म्हणजे ते अमरावती जिल्ह्यामध्ये. अच्छा अच्छा. प्रत्येक यात्रेमध्ये वेगवेगळी हे असतं नाही.
आणि मग मांडी पण भेटते का?
बघा तुम्ही आता जरा गर्दी वाढतीये यात्रेमध्ये. पाणीपुरी, आमच्याकडची पाणीपुरी पण वेगळी आहे, आंबट गोड पाणीपुरी असते. इथे बघा छोटे छोटे मुलं असतील, चिल्ले पिल्ले खात राहतात.
Namrata Falke.
हे बघा यात्रे,
लवकर ओपन कर आणि सबस्क्राईब कर आणि बेल नाही, press the bell icon.
<laughs> Press the bell icon. हा हे बघा, प्रत्येक यात्रेमध्ये खाण्याची एक वेगवेगळी आपली स्वतःची एक खासियत असते.
Jumping jack.
आपण आत्ता वडापाव आणि खरमुरे खाल्ले, आता आपण हा सनसेट बघा किती छान वाटतं यात्रेचा. आणि आता याच्यानंतर आपण जरा बघणार आहोत, फिरणार आहोत आणि मग आपण कच्चा चिवडा खाण्याचा प्लॅन आहे आपला. जम्पिंग जॅक सुरू आहे इथे. झालं का विद्या? आता जे खाल्लं ते खाली, आता जे खाल्लं ते लवकर बाहेर येऊ शकतं.
वयाची मर्यादा आहे,
नाही नाही, आपलं वय जास्त आहे का याचं आपल्यापेक्षा?
वयाची मर्यादा आहे. अहो, त्याचं कमी आहे. बापरे.
हे बघ ना, झालं.
ट्रॅम्पोलिन.
है मेरे को ट्राई करना है इसको.
अरे, ट्रॅम्पोलिन पार्क आहे.
चलो
ए, बुड्डी कमाल खाऊ चल.
बोला, काय म्हणताय?
आम्ही त्याला काही म्हणणं नाही आहे, पण हे असे चांगले धंदे नाही आहे.
काय चांगले काय? अच्छा, धंदे चांगले नाही आहे कुणाचे?
धंदीने
यावेळेस ज्यूस सेंटर पण लागलेलं आहे ते.
बुड्डी कमाल खाते.
बुड्डी का बाल, बुड्डी का बाल खाएंगे.